प्रचंड गर्दी, इथल्या हाऊसिंगचे अनेक प्रश्न आहेत, इमारतींचं डेव्हलपमेंट आहे, बिल्डर अर्धवट सोडलंय, कोणी फसवलंय, त्या या लोकांना नीट मार्गदर्शन या ठिकाणी आज होत आहे. आणि त्याच्यामुळे जो स्वयंपुनर्विकास मुंबईमध्ये सुरू आहे हाऊसिंगचा, तशाच प्रकारचा स्वयंपुनर्विकास आता वसईमध्ये त्या ठिकाणी गती येईल अशा प्रकारचा मला विश्वास आलाय. सरकार पाठीशी आहे, बँका कर्ज देत आहेत आणि त्याच्यामुळे स्वतःचा विकास त्या हाऊसिंग सोसायटी आता स्वतः करणार आहेत आणि त्यांना मोठं घर त्या ठिकाणी निश्चितच मिळणार आहे.
भाऊ, आपण आज या कार्यक्रमानिमित्त आल्याच्या नंतर स्वतः निकृष्ट दर्जाच्या कामाचा अनुभव घेतलेला आहे. आपण स्वतः लिफ्टमध्ये अडकलेला होता. काय नेमका तुमचा अनुभव होता? किती मिनिट आतमध्ये होता?
नाही, मला वाटतं लिफ्टची नाही माझी दुश्मनी आहे, कारण गेल्याच काही महिन्यापूर्वी आमच्या पक्षाचं शिबिर होतं भिवंडीला, त्याही वेळेला मी अर्धा तास लिफ्टमध्ये अडकलो होतो. आमच्या मंदाताई होत्या, मी होतो, अर्धा तास मंदाताईंना फेस आला होता, आणखी 2-4 मिनिटं झाली असती तर ते आणि माझं काय खरं नव्हतं, म्हणून मीही घाबरलो होतो, कारण मला सफोकेशन होतं. परंतु सुदैवानं सगळ्या लोकांनी धावपळ करून ती लिफ्ट त्या ठिकाणी उघडली आणि आपल्यासमोर सुरक्षित स्वयं पुनर्विकास करायला मी उभा.